0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात.
धरणात पाणी नाही तर मी का मुतू का, इथपासून ते शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं म्हणजे त्यांना फुकटची सवय लावून घेणं, फुकटाचं खाणं बंद करा इथपर्यंतचा प्रवास म्हणजे दादांचा हा प्रवास खरं तर विचार करण्याजोगा आहे. एकीकडं पवार कुटुंबियांना शेतकऱ्यांनी काय दिलं याचा जर विचार केला तर अनेक मंत्रिपदं दिली, आमदारक्या दिल्या, खासदारक्या दिल्या, इतकं सगळं शेतकऱ्यांना तुम्हाला भरघोस दिलं तरी देखील इथला बळीराजा म्हटला नाही तुम्हाला फुकट दिलं. दादा, फुकटची सवय शेतकऱ्याला नाही तर इथल्या राज्यकर्त्यांना लागलेली आहे, याचं भान आपण ठेवणं गरजेचं आहे. मित्र हो नमस्कार. नागपूर येथे बच्चूभाऊ कडू असतील किंवा raju shetty असतील, रविकांत तुपकर असतील यांच्या नेतृत्वाखाली भव्य शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला आणि मग चर्चेसाठी शेतकरी नेत्यांना मुंबईमध्ये बोलवण्यात आलं. devendra fadnavis, अजितदादा पवार, ekanath shinde यांच्यासोबत मीटिंग होऊन 30 जून 2026 पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन सरकारनं दिलं. पण दुसरीकडं अजितदादा पवार एका ठिकाणी बोलताना असं म्हणाले की कुठपर्यंत फुकटाची सवय लावून घेणार, शेतकऱ्यांनी फुकटचं खायचं बंद करायला हवं. खरं तर अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत, स्वतःला जाणते नेते समजतात. तेच अजितदादा एके ठिकाणी असं म्हणाले होते की धरणात पाणी नाही तर मी का मुतू का, म्हणजे अशा प्रकारची भाषा वापरणारे अजित पवार यांना शेतकऱ्यांना माफ करून शेतकऱ्यांनी भरघोस मतांनी त्यांना निवडून दिलं, आमदार केलं, त्यांच्या कुटुंबियांवरती मर्जी संपादन केली, त्यांच्या कुटुंबामध्ये खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्रीपद कित्येक उपभोगली, तरी देखील कुठलाही शेतकरी असं म्हणाला नाही की तुम्हाला आम्ही फुकट मंत्री केलं, तुम्हाला आम्ही फुकट आमदार केलं. त्या दादांना मला आवर्जून सांगायचंय की चुलत्याच्या जीवावरती तुम्हाला फुकटात मंत्रीपदं मिळाली, तुम्ही आमदार खासदार झालात. आज तुम्ही जे विधान केलेलं आहे ते विधान अनेक शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं अपमानाची वागणूक देणारं ते विधान आहे. कारण शेतकरी हा कधीच फुकटात खात नाही. इथं अनेकांची भूक भागवणारा बळीराजा आज कष्टातच जगतोय आणि कष्टातच मरतोय. त्याच्या पिकाला जर हमीभाव दिला असता तर दादा तुम्हाला सुद्धा विकत घ्यायची ताकद इथल्या शेतकऱ्यामध्ये आहे. अहो नुसत्या पेरण्या लागल्या तर खतं आणि बियाणं महाग करून इथल्या खतदारांना आणि बियाणांचे साठवणूक करणाऱ्यांना, ठेकेदारांना मोठं करण्याचं काम कुणी केलं हे मी सांगणार नाही. परंतु दुर्दैवानं एकीकडं शेतकऱ्याचा कांदा बाजारात यायचा म्हटलं की तुम्ही खऱ्या अर्थानं निर्यात बंदी दाखल करता, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव देत नाही. दुसरीकडं ऊसाच्या मापात देखील पाप करण्याचं काम राजकारणी कारखानदार करताना पाहायला मिळतात. दादा, तुम्ही जर त्यांच्यावर लक्ष दिलं असतं तर शेतकऱ्यावर कर्जमाफी मागायची वेळ आली नसती. आज इथं जर नापिकीमुळं असेल किंवा ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, आज शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं असताना, उभं पीक वाहून गेलेलं असताना, जमिनीवरची माती देखील वाहून गेलेली असताना शेतकरी तुमच्याकडे आशेनं बघतोय. आज तुम्ही जी मदत घोषित केलेली आहे ती मदत देखील वेळेवर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पोहोचत नाही. ही मदत पोहोचत नसताना एकीकडं तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि लाखो करोडो मतं घेऊन तुम्ही सत्तेमध्ये आलात.
एकीकडे तुम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर तुमची आश्वासनं पाळायची सोडून शेतकऱ्यांना फुकटची सवय कशाला लावून घ्यावी अशा प्रकारचं वादग्रस्त अपमानकारक विधान दादा तुमच्याकडून अपेक्षित नव्हतं. दादांना मला आवर्जून सांगायचंय, शेतकरी कधीच फुकटचं खात नाही. आज सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत काबाड कष्ट करण्याचं काम शेतकरी करतो. शेतकरी एकटा करत नाही, त्याची बायको, त्याची लेकरं इथल्या रानामध्ये शेतामध्ये मर मर काम करतात. मग घाम गाळून इथल्या शेतकऱ्याला मिळतं काय, तर तटपुंजी रक्कम, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. म्हणजे शेतकऱ्याच्या कुठल्याच गोष्टीला तुम्ही भाव देत नाही. शेतकऱ्याला जर तुम्ही हमी भाव दिला तर इथला शेतकरी तुमच्याकडे कधी आयुष्यात कर्जमाफीची घोषणा करणार नाही किंवा आम्हाला कर्ज माफ करा असं म्हणणार नाही. आज याच देशामध्ये हजारो करोडो रुपये कर्ज घेऊन इथले उद्योगपती परदेशात जाऊन राहतात. एवढंच काय, तुमच्याच सरकारनं इथल्या अनेक उद्योजकांचं कर्ज माफ केलेलं आहे, परंतु तुम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफी देताना का नको आहे याचं उत्तर दादा तुम्ही देणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दादा जे म्हणलेले आहेत की शेतकऱ्याला कर्जमाफीची फुकटाची खायची सवय लागली आहे, हे योग्य आहे? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.